नमस्कार, मी Kalpana, welcome to mom's kitchen. आज आपण एक हेल्दी नाश्ता बनवत आहोत. तीन वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि रवाही आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे आणि तेही धि धुवायचं आहे आणि हे आपल्याला पाच सहा तास भिजत ठेवायचं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ टाकून एकदम असं बारीक होईपर्यंत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि ह्यात आपण टाकत आहोत पाच सहा हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्याची एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण इथे एक आहे भांड्यात काढूया आणि इथे आपण रवाही वाटून घेऊया. वरचं पाणी काढून टाकायचं आणि रवाही आपण एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, हे दोन्ही मिश्रण आपण आता इथे एकत्र करत आहोत आणि ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे मस्त एकजीव करायचं, म्हणजे चांगलं असं फेटून घ्यायचं. आणि आपण आता इकडे तवा तापत ठेवलेला आहे. एक वाटीमध्ये पाणी घेऊन अर्धा चमच मीठ टाकायचं, त्या पाण्याचा हपका इथे तव्याला मारायचं आणि स्वच्छ असं कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे इथे डोस्याचं मिश्रण चिटकणार नाही. आणि इथे आपण हे डोस्याचं मिश्रण टाकून असं हलक्या हाताने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे डोसा आणि वरून तेल टाकायचं. खाली एका बाजूने लालसर होईपर्यंत ठेवायचं आणि हे आपलं कुरकुरीत डोसा तयार आहे. एन्जॉय करा. हे बटाट्याची भाजी, दही, चटणी, लोणचं किंवा हे नुसतंही तुम्ही खाऊ शकता. खूपच छान लागतं, टेस्टी लागतं, सर्वांना आवडतंही. खात रहा, हसत रहा. Thank.